पानगे परिवारातील चार पिढ्यांची दिवाळी व भाऊबीज स्नेहभेट एकत्र. दिवाळी व भाऊबीज निमित्ताने पानगे परिवारांची स्नेहभेट रेणुकादेवी गड येळी येथे संपन्न झाली. दोन हजार तेवीस पासून सुरू झालेला हा उपक्रम आहे. आज आपण पाहतो की एकत्र कुटुंब पद्धती क्षीण होत चालली असून याचं पार्श्वभूमीवर पानगे परिवारातील एकशे पन्नास पेक्षा जास्त सदस्य दरवर्षी एकत्र येतात. नोकरी, शिक्षण व व्यवसाय निमित्ताने विखुरले गेलेले असून सुद्धा गावच्या ओढीने मात्र चार पिढ्या एकत्र येतात. सर्वप्रथम आलेल्या पानगे परिवाराने रेणुका देवीच्या गडावरील परिसराची स्वच्छता केली. त्यानंतर ज्येष्ठांच्या व नियोजन करणाऱ्या सदस्यांच्या शुभहस्ते देवीची महाआरती करण्यात आली. आनंदाच्या क्षणी फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली. तसेच सर्व ज्येष्ठ कनिष्ठ बहिणी आपल्या भावांना ओवाळत दिवाळी व भाऊबीज शुभेच्छा देतात. विशेषतः नोकरी, उद्योग, शिक्षण यामुळे गावापासून दूर झालेल्यांनी आपला परिचय एकमेकास करून दिला. यामध्ये चार ते पंच्याऐंशी वयामधील चार पिढ्यांची निवांत व अविस्मरणीय भेट झाली. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून वर आलेल्या या कुटुंबामध्ये आज जवळपास एकवीस शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शासकीय बँकेचे कर्मचारी, उत्तम व्यावसायिक असून जवळपास पंधरा इंजिनिअरिंग क्षेत्रात उत्तमरित्या कार्यरत असलेले इंजिनियर आहेत, तसेच न्यायाधीश आहेत. ही अत्यंत उल्लेखनीय बाब आहे. या कौटुंबिक कार्यक्रमाच्या देवीची महाआरती, एकशे बत्तीस जणांची भाऊबीज व नवा जुना कौटुंबिक परिचय, आठवणी व स्नेहभोजन असा भरगच्च कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे नियोजन ऋषिकेश पानगे, अशोक पानगे, सतीश पानगे व रेवणनाथ पानगे यांनी केले. या प्रसंगी प्रकाश पानगे, गोविंद पानगे, संतोष पानगे, कृष्णा पानगे, अनिल पानगे, मयूर पानगे, भरत वेदपाठक, सुरेश शेटे, अशोक लोहकरे, श्रीनिवास डाळिंबकर, प्रसाद पानगे, बबन पानगे, प्रशांत पानगे, ऋषिकेश पानगे, कुणाल पानगे, राजदीप पानगे, अरविंद, ओमकार, रोहित, संदीप वेदपाठक, महेश वेदपाठक, ऋषिकेश पंडित आदी लहान मोठे उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता कुटुंब एकत्रित ठेवूयात या भावनेने व मोठ्यांच्या आशीर्वादाने पूर्ण झाली. या स्नेहमिलनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक पानगे यांनी केले, तर ऋणनिर्देश आशुतोष पानगे यांनी केले. बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, पाथर्डी, अहिल्यानगर.